महाराज आज मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. नेहमीप्रमाणे आक्रमक भाषण तुमचं झालेलं आहे. काय नेमकी विषय होता, गावकऱ्यांनी काय माहिती दिली, पुढची भूमिका तुमची काय?
भोकरदन तालुक्यातील जालना जिल्ह्यातील हे जे आन्वा गाव आहे, या गावामध्ये अत्यंत प्राचीन असं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये गोमांस टाकलं काही विकृत मानसिकतेच्या लोकांनी. दोन घटना घडल्या. एक म्हणजे मंदिराची पण विटंबना केली आणि गोमातेची पण कत्तल केली. आणि हिंदू धर्मियांसाठी मंदिर आणि गाय या दोन्ही पण अत्यंत महत्वाचे तत्व आहे. आणि गायीची विटंबना होते, मंदिराची विटंबना होते, हिंदू समाज पेटून उठतो, पोलीस प्रशासनाकडे आग्रह करतो की आम्हाला न्याय द्या. आणि अशा वेळी पोलीस प्रशासन एका अपंग असणाऱ्या, गरीब असणाऱ्या, दुर्बळ असणाऱ्या हिंदू बांधवाला अटक करतात, 2-4 दिवस त्याला कोठडीत ठेवतात. हे अत्यंत अन्यायकारक परिस्थिती आहे. आता काय सरकार हिंदुत्ववादी आहे, पण प्रशासन तितकं हिंदुत्ववाद्यांना सहकार्य करत नाही असा आमचा आरोप आहे. आपण जर पाहिलं, नागपूरमध्ये पोलिसांच्या हातात कुऱ्हाडी मारल्या, अकोल्याला औरंग्याच्या फोटोला दुग्धाभिषेक घातला जातो, नारायणगावमध्ये पोलीस भगिनीला झेंड्याच्या काट्यांनी मारलं जातं परधर्मियांच्या मिरवणुकांमध्ये, तरी कुठलीही कारवाई होत नाही. आणि आमच्या हिंदू मंदिरात गोमांस टाकलं जातं, मंदिराची विटंबना केली जाते आणि मशिदीच्या व्हिडिओ कॅमेऱ्याचा पुरावा घेऊन आमच्या हिंदू बांधवाला अटक केली जाते. याच्यापेक्षा मोठा अन्याय कोणता असेल? अरे नेते आमचे हिंदुत्ववादी आहे, मग प्रशासनाला थोडं हिंदुत्ववाद्यांना सहकार्य करायला अडचण काय? बरं, आम्ही थोडी म्हणतोय आमच्या गुन्ह्यांना तुम्ही पाठबळ द्या, आम्ही जे सत्यानं वागतोय त्या सत्याची तर पाठराखण करा. हे आमचं भांडण आहे. आमचं भांडण सरकारसोबत नाहीच आहे, आमचं भांडण प्रशासनासोबत आहे. सरकारातली मंडळी तर आमच्या सोबत आहे. आज हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगताप 200 किलोमीटर प्रवास करून इकडे काय येत आहे? धर्मासाठी येत आहे ना, हिंदुत्वासाठी येत आहे. मग प्रशासन असं का करतंय? आज आमच्या मोर्चांमधनं दादांनी उल्लेख केला की जाळीदार टोप्यांवाली दादा मच्छरदानी टोपी म्हणत असतात, ती मोर्चात न जात आहे. का जात आहे? की हिंदू चिडला पाहिजे, भांडणं झाली पाहिजे आणि पुन्हा हिंदूंवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. मग पोलीस प्रशासनाचं काम नाही का असल्यांना तिथंच अडवणं? दुसरा मुद्दा असा आहे की जो तो अपंग हिंदू बांधव यांनी अटक केला, त्याला एका पोलिसाने फोन करून तिकडे बोलावलं की माझा मोबाईल तिथं हरवलाय, जाऊन बघून ये. आणि मग मशिदीच्या व्हिडिओचे त्या व्हिडिओ शूटचे सगळे फुटेजचे पुरावे वापरून त्याला अटक होती. आज जर आम्ही जमलो नसतो संग्राम दादा, आपण सगळे जर जमलो नसतो ना, त्याला सडावला असता आतमध्ये पोलीस प्रशासनानं. आमची तक्रार आहे, आमचं महाराष्ट्र पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे, त्यांच्यामुळेच आम्ही सुरक्षित आहे याची आम्हाला जाणीव आहे. पण त्यांनी हिंदूंची जी बाजू घ्यायला पाहिजे, जशी परधर्मियांची त्यांना भीती वाटते तशी आमची भीती नका बाळगू, पण आम्हाला न्याय तर द्या, ही आमची मागणी आहे.
नवीन मागणी एक तुम्ही केलेली आहे की ज्याच्या हद्दीमध्ये गो मांस सापडेल किंवा कत्तलखाना सापडेल अशा पोलिसांना निलंबित करा.
अडचणच तिथे आहे सध्या. चौका चौकात हिंदुत्ववादी उभे, गोमांसाच्या गाड्या अडवताय, गायींच्या गाड्या अडवताय. अडचण एवढीच आहे, पोलीस प्रशासनाकडून जे सहकार्य व्हायला पाहिजे तसं होत नाही. एकदा जर पोलीस प्रशासनावर तशी कारवाई व्हायला सुरुवात झाली की ज्या गावामध्ये गाय कापली तिथल्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित केलं किंवा काही का होईना कारवाई केली, गोहत्या बंद होईल महाराष्ट्रातली आणि आमचा शेतकरी सुखी होईल, श्रीमंत होईल. आज गाय कापली जाते म्हणून आमचा हिंदू शेतकरी अडचणीत चाललाय, कर्जबाजारी होतोय. ज्या दिवशी महाराष्ट्रातली गाय कापणं बंद होईल, पुन्हा शेतकऱ्याच्या दारात सोन्याचा धूर निघल.
मग तुम्ही यावेळी अशी भावना व्यक्त केली की प्रत्येक घरात आता लॉरेन्स बिश्नोई निर्माण होणं आवश्यक आहे.
हे बघा, लॉरेन्स बिश्नोई, सलमान खानने हरिण कापलं, लॉरेन्स बिश्नोईने दम दिला, हरिण कापलं मी तुला धडा शिकवणार. पर्यायानं देशभरातलं हरिण सुरक्षित झालं झालं ना. मग पोलीस प्रशासन जर आमची गाय सुरक्षित करत नसेल तर आमच्या गावागावात एक हिंदुत्ववादी लॉरेन्स बिश्नोई जन्माला आला आणि तो जर म्हटला गाय कापली तर मी धडा शिकवणार, असं जर एक लॉरेन्स बिश्नोई गावागावात जन्माला आला तर आमची गाय वाचल आणि आमच्या हिंदूंचं टार्गेट गाय वाचवणं आहे. त्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाऊ, म्हणून आम्ही लॉरेन्स बिश्नोईचा पुरस्कार करतोय.